नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
हम सही है.
हां, बोला ना. धम्मदीप जवळ आहे. धम्मदीप जवळ. धम्मदीप, धम्मदीप. हां हो, तुम्ही थांबा. या.
जोगी, कहाँ भाग रहा है? क्या मुझसे डरते नहीं तुम? मैं क्यों डरूं? तुम ही डरे हो। जोगी, तू क्या कह रहा है? मेरी कुछ समझ में नहीं आ रहा। मैं वहीं पे रुक गया हूं और तू मुझको बोल रहा है मैं चल रहा हूं। अहिंसक, अपने पाप कर्म को छोड़ो, रुक जाओ। मैंने ऐसे सब कर्म को छोड़ के रुक गया हूं। मुझे कुछ समझ में नहीं आ रहा, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा। रुक रुक। अहिंसक, अहिंसक, सब लोग अनजाने में, अज्ञान में अनेक पाप कर्म करते हैं। अहिंसक, अगर तुम्हें किसी जीवदान देने की अनुमति नहीं करती तुम्हारी, तो तुम किसे कैसे मार सकते हो? इस दुनिया को देखो, तुम प्यार भरी नजर से देखो, सब में अपनी करुणा की तरफ से देखो, सब लोग तुम्हें अच्छे लगने लगेंगे। आओ मेरे मित्र, मेरे करीब आओ और मेरे धर्म में शामिल हो जाओ। भगवान, भगवान, आप महान हो भगवान। आप जैसा ज्ञानी पुरुष मैंने अब तक देखा नहीं भगवान। आप महान हो, मुझे आपके धम्म में शरण ले लो भगवान। आप हर जाति के लोगों को धम्म का मार्ग देते हैं भगवान। सारे जाति के लोग आपके धम्म में आते हैं भगवान।
इस पूरे जगत में अंधेरा न हो, इसलिए भगवंत आप निर्वाण हुए हो। भगवान, आप जैसा करुणावान इस जगत के अंधेरे को दूर करने वाले हैं आप भगवान। आपके शरण में ले लो मुझे भगवान, आपके शरण में ले लो.
निर्भीड लढाऊ योद्धा म्हणून आपण संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहेत आणि सर्व महाराष्ट्र आपला आदर करतो. रमाबाई आंबेडकर नगर हत्याकांड, खैरलांजी हत्याकांड, भीमा कोरेगाव दंगल, चौकशी समिती, साक्षी पुरावे, वकील नेमणूक, वादविवाद, अक्षय भालेराव हत्याकांड, रोहित वेमुला प्रशासकीय हत्या, जवखेड, सोनाई, वरळी सीलिंग, मच्छीमार आंदोलन, पॅलेस्टाईन युद्ध या व इतर सामाजिक आंदोलनात लढाऊ नेता म्हणून आपण आपली ओळख निर्माण केलेली आहे. परखड वैचारिक लीडर, न्यायालयीन अभ्यासू लढवय्या भीम पॅन्थर आणि समाजासाठी दिवस रात्र लढताना आम्ही पाहत आहोत. लढाऊ पाण्याला वयाचं बंधन नसतं, लढणं हा स्वभाव असतो. आपण लढता समाजासाठी, हक्क आणि अधिकारासाठी, माणसांच्या सन्मानासाठी. दादा, आपण लेबर फ्रंटच्या माध्यमातून बाबासाहेबांना अपेक्षित कामगार आंदोलनातून त्यांना न्याय अधिकार मिळवून देता. सफाई कामगार, रिक्षा चालक, फेरीवाले आणि इतर सर्व कष्टकरी जनतेचा नसनस ओळखता. सामान्यामध्ये लढण्याचा सविश्वास जागवता. तळागाळातील माणसाला आणि मध्यमवर्गीय समाजाला अडीअडचणीत एकमेव आधार होतात. अनेक पॅन्थर आम्ही पाहिले, अनेकाबद्दल वाचलं आहे, पण आदरयुक्त पॅन्थर फक्त एकच, श्यामदादा गायकवाड. आपण अभ्यासू आहात, कवी आहात, नाटककार आहात आणि विशेष म्हणजे वैचारिक लेखक आहात. आपल्या नावावर एखादा चित्रपट आला असता तर आम्हा सिनेजगतही काबीज करून टाकले असते आणि ते तुमच्या स्वप्नात आहे. तुमच्या लढण्याचे धडे घेत आमची पिढी घडावी, आमच्या पाठीवर लढण्याची थाप पडावी आणि सामाजिक प्रगल्भता, राजकीय प्रगल्भता, वैचारिक प्रगल्भता नव्या पिढीला आपल्याकडून मिळावी. आपल्या अभ्यासू पेरणीतून अनेक पॅन्थर जन्मास यावेत अशी आम्ही आपणाला मनपूर्वक अभिनंदन करतो. आपणास निरोगी दीर्घ आयुष्यासाठी मंगलमय हार्दिक शुभेच्छा. जय भीम. दादांना हा पुरस्कार प्रदान करण्यासाठी, मानपत्र देण्यासाठी मी जगदीश ओवाळ साहेब, आदरणीय सुधाकर सरवदे सर, भरत टप्पल दादा आणि बापूराव मेश्राम यांना विनंती करतो की आपण मानचिन्ह, शॉल, मफलर, बुद्धांची मूर्ती देऊन आपण दादांचा हे जीवनगौरव पुरस्कार द्यावा आणि बाप माणूस हे पुस्तक सुद्धा ओवाळ साहेबांनी द्यावं. सर्वांनी एक एक व्यवस्थित द्या, फोटो होऊ द्या. जोरदार टाळ्या. लढवाई नेत्याचा सन्मान होतोय, ही अंबरनाथकरांची शान आहे.
आणि साडी सुद्धा आणलेली आहे वहिनींसाठी. मी महिला टीमला विनंती करेन, लता डोंगरे वहिनी, आमच्या सूत्रसंचालना मॅडम, भाविनी वहिनी आणि आमच्या टपाल वहिनी, कृपया आपण या. लता डोंगरे वहिनी या. साडी सुद्धा वहिनींना देण्यात येत आहे. हा, झालं की यांना साडी देऊ द्या. किरण कांबळे कृपया मंचकावर या. हा स्टेजच्या खालचा कार्यकर्ता आम्हाला नाही चालणार, मंचकावर यायचं आहे. या. हा, द्या साडी द्या, साडी द्या, महिलांनी साडी द्या. जरा महिलांना जागा द्या, महिलांना जागा द्या. पुन्हा एकदा, कारण की दादांच्या मागे वहिनी खंबीरपणे उभे असतात म्हणून दादा एवढं काम करतात. जरा वहिनींसाठी जोरदार टाळ्या. भाविनी वहिनी तुम्ही या साईडला या, सगळ्या तिकडे झाल्या. धन्यवाद दादा. वहिनी आपण बसून घ्या कृपया. यानंतर जो दुसरा सन्मान होतोय, मानचिन्ह द्या, बर्वे साहेबांचा होत्या. दादा परत दादा या पुढे, अध्यक्ष या आणि महिलांनी साडी द्या. जोरदार टाळ्या बर्वे साहेबांसाठी. या रेश्मा सुर्वे आणि आमचे सूत्रसंचालिका मॅडम त्या मावशीचा सन्मान करतायत. सर्वांनी इथेच उभं राहायचंय. या. यानंतर एक विशेष सन्मान म्हणजे या वर्षीचे अध्यक्ष आदरणीय भरत टपाल दादा यांचा जो सन्मान आहे तो शॉल, मफलर आणि बुद्ध मूर्ती देऊन आणि बाबासाहेबांचं पुस्तक देऊन श्यामदादा गायकवाड, बर्वे साहेब, सुधाकर सरवदे सर आणि जगदीश ओवाळ साहेबांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. या, द्या सगळे द्या त्यांना, पुढे घ्या. अनिल गजभिये साहेबांना पण विनंती की आपण हे करायचं आहे. भरत दादाचा सन्मान होतोय. या वर्षाची अतिशय सुंदर अशी ही जयंती होती.
4 जूनला मनुचा निर्णायक पराभव होणार आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जिंकणार आहे. मला तुम्हाला काही गोष्टी जरा स्पष्ट बोलायच्या आहेत. तुम्ही सगळेच अत्यंत जवळचे लोक आहात. काय खरं म्हणजे जीवन गौरव पुरस्कार वगैरे घेणं तर धनंजयच्या आणि आमचे भरत टपाल, टपाल म्हणजे आपण इंग्लिशमध्ये ज्याला पोस्टेज म्हणतो, भरत टपाल हे आपले अंबरनाथचे आंबेडकरवादी विचारांचं पोस्टेज आहे. त्यांनी सांगितलं तुम्हाला यायला लागेल. मुद्दा असा आहे की जयंती आपण जी तथागत भगवान बुद्धाची करतोय, मी तुम्हाला विनंती करतो, मी 10 मिनिट बोललो चालेल का? 10 मिनिट, 10 मिनिट आहे. देशातली परिस्थिती अत्यंत भीषण आहे. आपल्याला सर्वांना आशा आहे, सर्वांना आशा आहे की परिवर्तन झालं पाहिजे आणि ज्यांना या देशामध्ये मनुस्मृतीचं राज्य आणायचं आहे, संविधान संपुष्टात आणायचं आहे, त्या शक्तीचा निर्णायक पराभव व्हायला पाहिजे अशी तमाम आंबेडकरवादी जनतेची मनपूर्वक इच्छा आहे. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. जपानमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षक शिकवत असताना सांगतो की आपले हे जे तथागत भगवान बुद्ध आहेत यांच्यावर जर कोणी हल्ला केला तर तुम्ही काय करणार? तेव्हा विद्यार्थी म्हणतात, जो कोणी बुद्धावर हल्ला करील आम्ही त्याच्यावरती असा हल्ला करू की तो नष्ट झाला पाहिजे. मग शिक्षक पुन्हा विद्यार्थ्यांना विचारतो, पण जर या बुद्धानं जर आपल्या जपानवर हल्ला केला तर? तेव्हा विद्यार्थी म्हणतात, आम्ही बुद्धाला पण नष्ट करू. आम्ही अशा आंबेडकरवादी आहोत, आम्हाला माहिती आहे आमच्या धर्मापेक्षा आमचा देश मोठा आहे आणि म्हणून आपण सगळेजण बुद्धाची जयंती करतो. मी ओवाळ्यांचं भाषण ऐकलं, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांच्या विचारांचीच उजळणी झालेली आहे. मी अंगुत्तर निकायामधलं एक छोटंसं उदाहरण देतो.
एकदा तथागत भगवान बुद्धाला विचारलो, वैशाली नावाचं राज्य होतं आणि ते राज्य नष्ट झालं. तथागत भगवान बुद्धाला विचारलं आनंदने की हे राज्य का नष्ट झालं, त्याचे कारण काय? तर बुद्धानं सांगितलं होतं की जो समाज आपसामध्ये संवाद साधत नाही, त्याचबरोबर जो समाज आपलं गेलेलं वैभव मिळवण्याचा प्रयत्न करत नाही आणि जो समाज अत्यंत नालायक लोकांचं नेतृत्व स्वीकारतो त्या समाजाचा नाश होत असतो. आणि मला वाटतं की तिन्ही कारणं आपल्याला लागू आहेत की नाही याचा आपण जरा गांभीर्याने विचार करू. आपण फार अहमहमिकेने सांगत असतो की आम्ही आंबेडकरवादी आहोत आणि त्यात एक कट्टर आंबेडकरवादी आहोत.
आवाज पण मला बोलता चालत राहिलं, नंतर बोलायला बोलत राहिलं.
आपण एकदा स्वतःच्या मनाला विचारा. माझं स्पष्ट असं म्हणणं आहे की जे लोक बाबासाहेबांची जयंती साजरी करत असतील, बुद्धाच्या जयंतीमध्येही सामील होत असतील, पण जर ते जात्यांध आणि धर्मांध.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.